SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
नुकतेच महाराष्ट्र शासनाने आरोग्य विभागात भरती प्रक्रियेची घोषणा केली आहे. त्यात आरोग्य कर्मचारी अथवा इतरही जागेसाठी भरती प्रक्रिया सुरू होत असल्याने गेल्या अनेक वर्षापासून कंत्राटी पद्धतीने काम करत असलेले आरोग्य कर्मचारी यांनी या प्रक्रियेत विनाशर्त आम्हाला सामावून घ्यावे या मागणीसाठी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला असून अनेक वर्षाच्या या क्षेत्रातील अनुभव पाहता प्राधान्याने या प्रक्रियेत समाविष्ट करून घेण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी व आरोग्य सेवा कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने ही मागणी करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या क्षेत्रात काम करणारे कंत्राटी कर्मचारी यांना अनुभव असताना नवीन भरती प्रक्रिया का, असा प्रश्न उपस्थित करून शासनाच्या या निर्णयाचा निषेध म्हणून मे महिन्यापासून या कर्मचाऱ्यांचा विविध मार्गाने आंदोलन सुरू असून त्याच्या पहिल्या टप्प्यात काळ्या फिती लावून निषेध, दुसऱ्या टप्प्यात रक्तदान शिबिर भरवून शासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न, तिसरा टप्पा तर जीवाशी खेळ करून कुठलीही स्वसंरक्षण साहित्याचा वापर न करता, उदाहरणार्थ मास्क, सॅनिटायझर, शारीरिक अंतर न पाळता कोरोनाबाधितांची सेवा देत आहेत. तरीही शासनाने त्यांची दखल न घेतल्याने आता थेट कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देत त्याबाबत पंचायत समितीच्या बीडीओ, तालुका आरोग्य अधिकारी व तहसील प्रशासनास त्याबाबत निवेदन देऊन शुक्रवार दिनांक 11 जून पासून कामबंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. गुरुवार दिनांक 11 जून पासून कामबंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्ही NRHMमध्ये काम करत आहोत. आम्ही सगळे कॉन्ट्रॅक्टवर 2005पासून तर आजपर्यंत 8 ते 10 हजारामध्ये काम करतोय. आत्ता सध्या शासनाने भरती काढलेली आहे, तर त्या भरतीमध्ये आम्हाला बिनाशर्त त्यांनी समायोजन करून घ्यावं, हीच आमची शासनाजवळ विनंती आहे.
आम्ही गेली 2005 सालापासून कंत्राटी कामगार म्हणून तुटपुंजे मानधनावर काम करत आहोत. तेव्हाही आम्ही कितीतरी आंदोलने केले, पण आम्हाला कधीही यश भेटले नाही. तुम्हाला समायोजन करण्यात येईल, समायोजन करण्यात येईल अशीच आशा आम्हाला दरवेळेस दिली गेली. परंतु आता सध्या आम्ही गव्हर्नमेंटनी जी 17 ते 18 हजाराची जी भरती काढलेली आहे त्या जागेवर त्यांनी बिनाशर्त आम्हाला सामावून घेण्यात यावे यासाठी आम्ही आज संपावर उतरलो आहोत. त्यासाठी शासनाने विचार करण्यात यावा की आम्ही 12 ते 15 वर्षापासून काम करत आहोत. आमचे जर समायोजन केले गेले तर इथून पुढे आम्हाला जी ट्रेनिंग देण्यात, नवीन मुलींना जे ट्रेनिंग देण्यात जाणार आहे ते आम्हाला दिले जाणार नाही. त्याच्यामध्ये शासनाचा बी फायदा आहे, अनुभवाचा फायदा आहे.
त्यामुळे शासनाने आमचा विचार करून आम्हाला बिना शर्त सामावून घेण्यात यावे ही विनंती.
आम्ही 15 वर्षापासून NHMमध्ये काम करीत आहोत. आम्ही 3 टप्प्यामध्ये आमचं आंदोलन छेडत आहोत. आमचा पहिला टप्पा हा काळी फीत लावून काम करायचा होता आणि दुसरा हा रक्तदान करून आणि तिसरा हा कुठलीही संरक्षण न वापरता, मास्क, सॅनिटायझर न वापरता आम्ही कोविड सेंटर आणि फील्डवरती काम करत आहोत. तरी आता आमचं चौथ्या टप्प्यामध्ये आम्ही सुरुवात करत आहोत. उद्यापासून आम्ही पूर्णपणे काम बंद आंदोलन करीत आहोत. हजारची भरती काढलेली आहे, किमान त्यामध्ये आम्हाला तरी सामावून घ्यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि आमचा अनुभवाचा त्यांनी सहानुभूतपूर्वक विचार करावा आणि शासनाने आम्हाला या भरतीमध्ये सामावून घ्यावे ही विनंती.
महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे कंत्राटी स्वरूपात संवर्ग कार्यरत आहेत. त्यापैकी आमचा एक NHMचा संवर्ग कार्यरत आहे. तर महाराष्ट्र
संवर्ग कार्यरत आहे. आमच्या संवर्गाच्या वतीने, आमच्या वतीने.
तर आमच्या वतीने आम्ही तालुका स्तरावरती पंचायत समिती येथे आम्ही आता निवेदन दिलेले आहेत. त्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांना पण याबद्दल निवेदन देणार आहेत. तर आम्ही उद्यापासनं कामबंद आंदोलन करत आहोत. तरी शासनाने आमचा याबद्दल बिनशर्त समायोजन करावे. या अगोदरही आम्ही भरपूर आंदोलनं केले, पण या आंदोलनामध्ये आम्हाला यश मिळाले नाही. आता माझी सर्वांना अशी विनंती आहे की सर्व संवर्गातील, महाराष्ट्रातील सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांनी यामध्ये त्यांनी आपल्या आपल्या स्तरावरून आपल्या स्तरावरती निवेदन देऊन ह्या आंदोलनाला आंदोलनामध्ये सर्वांनी उतरावे. जे की तळागाळातील ANM पासून ते जे कलेक्टर ऑफिसचे जे कंत्राटी स्वरूपात कर्मचारी आहेत त्यांनी सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे अशी मी सर्वांना विनंती करते.
आरोग्य कर्मचाऱ्यांनी जे 19/5/2020 पासून जे काम बंद आंदोलनाची हाक दिलेली शासनाला, तर हे लोक जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून कंत्राटी पद्धतीने कामकाज करतात आणि यांचं काम खरंच उल्लेखनीय आहे. आणि आजच्या परिस्थिती बघतात तर जे राज्यावर, आपल्या देशावर जे कोरोनाचं संकट आलेलं आहे, तर यांचा खूप मोठा याच्यात हातभार आहे. तरी शासनाने यांचा कुठेतरी विचार करून यांचं सेवा ही नियमित करावी आणि यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन तालुका सिन्नरच्या वतीने आम्ही त्यांना पूर्णतः पाठिंबा देत आहोत.
असं म्हणतात की 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर देव भेटतो, परंतु आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये हे काहीसं चुकीचं ठरलं आहे. आमचे आरोग्य कर्मचाऱ्यांचे जे अनेक संवर्ग गेल्या 12 ते 15 वर्षांपासून ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये गायगरीब जनतेची सेवा करतायत.
आणि अत्यल्प अशा मानधनावर आज त्यांचं कुटुंब त्यांच्या भरोशावर जगतंय. आज फक्त नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांची विविध संवर्गाची सुमारे 50% जागा रिक्त आहेत. आणि आता या कोरोनाच्या निमित्तानं मायबाप शासनाला जाग आलेली आहे की आरोग्य विभागामध्ये किती रिक्त जागा आहेत आणि या जागांसाठी आता शासनानं भरतीसुद्धा काढण्याचं ठरवलं आहे. आमच्या या कर्मचाऱ्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे, त्यांच्या पाठीशी अनुभव आहे. नवीन जे कर्मचारी भरती होतील त्यांना आरोग्य विभागामधले राष्ट्रीय कार्यक्रम समजून घेता घेताच 2-4 वर्ष निघून जातील. या सर्व कार्यक्रमांमध्ये आमचे हे जे कर्मचारी आहेत हे सगळे अनुभवी आहेत. आणि आज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं माननीय खरमाटे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभं केलं गेलं आहे. या आंदोलनाचा पुढचा टप्पा जो आमचा आहे तो कामबंद आंदोलनाचा आहे. तर आमचं या आंदोलनाच्या निमित्तानं मायबाप शासनाकडं हे एकच मागणं आहे की आमचे हे सर्व अनुभवी कर्मचारी आहेत, या सर्व अनुभवी कर्मचाऱ्यांना आपण होऊ घातलेल्या या भरती प्रक्रियेमध्ये बिनशर्तपणे सामावून घ्यावं. याच स्वरूपाचं निवेदन आम्ही आज माननीय तालुका आरोग्य अधिकारी, माननीय गटविकास अधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे. आणि आमची अशी अपेक्षा आहे की ही मागणी मायबाप शासन नक्कीच पूर्ण करेल.